नमस्कार मुलांनो, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे टोपीवाला आणि माकडे. एका गावामध्ये एक माणूस राहायचा. तो खूप सुंदर टोप्या बनवायचा, वेगवेगळ्या रंगाच्या, वेगवेगळ्या आकाराच्या, आणि मग नेऊन विकायचा. एकदा काय होतं माहिती आहे, खूप टोप्या बनवतो. मग घेऊन तो जातो एका शहरामध्ये. शहरामध्ये जातो आणि ओरडतो, टोपी घ्या टोपी, 50 रुपयाला टोपी, टोपी घ्या टोपी. मुलं ऐकतात आणि बघतात, अरे वा, किती सुंदर सुंदर टोप्या आहेत. त्या आपल्या आपल्या आया वडिलांच्याकडे जातात आणि म्हणतात, आम्हाला पण टोपी पाहिजे, आम्हाला पण टोपी पाहिजे. मग चिंकी येते, एक टोपी घेते पिंक कलरची, आणि पिंकी येते ती घेते ग्रीन कलरची. नंतर भोला, मनू, चिकी, रिकी, किती मुलं येतात. प्रत्येकजण एक एक टोपी घेतं. ह्या टोपीवाल्याच्या खूप टोप्या संपतात, त्याला खूप पैसे मिळतात, तो खूप खुश होतो. आणि मग काय होतं, आता तो विचार करतो, आपण आता दुसऱ्या भागात जाऊन आणि तिकडे विकू. तर जाताना दुसऱ्या भागात जाताना मध्ये जंगल लागतं. जंगलात खूप झाडं होती, झाडावर खूप माकडं होती. तो एका मोठ्याशा झाडाखाली जाऊन बसतो आणि त्याला भूक पण खूप लागलेली असते. तो त्याचा डबा उघडतो, खातो आणि मग खाल्ल्यावर सकाळपासून त्याने खूप मेहनत केले, पोटात तर आत्ताच जेवण गेलंय, त्याला येते डुलकी. तो विचार करतो थोडा वेळ पडूया. तो आपली बॅग असतो ना टोप्यांची, ती बाजूला ठेवतो आणि स्वतः झोपून जातो. आता मधल्या वेळेत काय होतं माहिती आहे, हा झोपलेला असताना झाडावरची माकडं येतात आणि एक एक करून सगळ्या टोप्या घेऊन जातात आणि स्वतः टोपी त्यांच्या डोक्यात घालून बसतात. आता हा थोड्या वेळाने जागा होतो, बघतो, शोधायला लागतो, अरे माझ्या टोप्या कुठे गेल्या, कुठे गेल्या, कुठे गेल्या? एक पण टोपी मिळत नाही, सगळ्या टोप्या गायब. तो विचार करायला लागतो कुठे गेल्या. बघतो तर काय, असं बघताना वरती बघतो, वरती प्रत्येक माकडाच्या टोप्या डोक्यावर असतात. बाप रे, आता ह्या मिळवायच्या कशा? तो खूप चिडतो, त्यांच्या अंगावर ओरडतो, ए माकडांनो टोप्या टाका. माकडं काय ऐकतात का? माकडं सुद्धा ओरडायला लागतात. तो खूप प्रयत्न करतो, त्यांच्या अंगावर दगड टाकतो, तर माकडं पण जे मिळेल ते, झाडाची पानं, फळं, फुलं जे मिळेल ते त्याच्या अंगावर टाकतात. अशा तऱ्हेने खूप प्रयत्न करतो, खूप मिनतवाऱ्या करतो, अरे बाबांनो द्या अरे. माकडं काय ऐकायला बसलेत? माकडं पण तसंच करतात जसं टोपीवाला करतो. शेवटी टोपीवाला कंटाळतो, आणि म्हणतो, देवा देवा देवा, आता मी काय करू? आणि स्वतःच्या डोक्यातली टोपी काढतो आणि खाली जमिनीवर टाकतो. माकडं पण सेम तसंच करतात, त्यांच्या त्यांच्या डोक्यातली टोपी काढतात आणि जमिनीवर टाकतात. आणि अशा तऱ्हेने त्या टोपीवाल्याला सगळ्या टोप्या खाली झाडाखाली मिळतात. तो जातो आणि पटापट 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 सगळ्या टोप्या गोळा करतो आणि मग त्या बॅगेत भरतो आणि पुढच्या गावात विकायला निघून जातो. अशा तऱ्हेने त्याला त्याच्या सगळ्या टोप्या परत मिळतात. कशी वाटली गोष्ट? छान आहे ना? Bye bye.